काल आपण वी लन इंग्लिश एपिसोड तेरामध्ये आपण वाक्य बघितली आय हॅव डू यू हॅव वॉट दिस आता मी मराठी वाक्य सांगेल तू त्याचं इंग्रजीत कस हो माझ्याकडे पेन आहे आय हॅव अ पेन माझ्याकडे दफ्तर आहे आय हॅव अ बॅग माझ्याकडे पेन्सिल आहे आय हॅव अ पेन्सिल माझ्याकडे वही आहे आय हॅव नोट बुक माझ्याकडे पुस्तक आहे आय हॅव बुक आता आपण व्हट इज दिस घेऊ नंतर ओपन ओपनची हे काय आहे व्हट इज दिस हे टेबल आहे दिस इज टेबल हे काय आहे वट इज धिस दिस इज अ हि पर्स आहे ही पर्स आहे दिस इज अ पर्स हे काय आहे व्हट इज धीज हे हे टिफिन आहे

मी पण काही माफी सांगते सांग ना दिस इज माय ड्रेस दिस इज माय पेन दिस इज माय बुक दिस इज माय नोटबुक दिस इज माय इयरिंग कोण सांगते अजून किचन मी सांगते सांग दिस इज माय नोटबुक दिस इज माय पेन दिस इज माय ड्रेस दिस इज माय बेल्ट दिस इज माय इयरिंग व्हेरी गुड कोण सांगते अजून सांग अयोध्या तू सांगते का सांग इंद्रायनी व्हेरी गुड सांग अयोध्या तू आता व्हेरी गुड वेरी गुड संग श्रेयस वेरी गुड ठीक है